नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत अतिशय चटकदार चटपटीत असा झटपट तयार होणारा मुरमुऱ्याचा चिवडा. तर चिवडा बनवण्यासाठी खूप साऱ्या टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुमचाही चिवडा अगदी असाच संपेपर्यंत कुरकुरीत राहील आणि छान चटकदार होईल. तर मुरमुऱ्याचा चिवडा आहे, यासाठी इथे मी साधारणपणे 350 ते 400 ग्रॅम मुरमुरे घेतलेले आहेत. तर मुरमुरे आपल्याला अगदी स्वच्छ असे चाळून घ्यायचे, त्यानंतर जर का काही घाण वगैरे असेल तर ती सगळी काढून घ्यायची आहे. आणि इथे मुरमुरे जे आहेत ना ते चांगले कुरकुरीत आहेत. जर कुरकुरीत नसतील तर हलके असे गरम करून घेऊ शकता. तर इथं मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला मका पोहे तळून घ्यायचे आहेत. तर इथं चिवड्यामध्ये मी मका पोहे देखील वापरणार आहेत, त्यामुळे इथे हे जे नॉर्मली आपण दिवाळीमध्ये मकाचा चिवडा बनवतो अगदी तेच मका पोहे आहेत. तर तेही आपण यात वापरणार आहोत. साधारणपणे 100 ते 150 ग्रॅम मका पोहे आपण या चिवड्यासाठी वापरणार आहोत. तर इथे मी बाजूलाच एक मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मुरमुरे काढून घेतलेले आहेत. आता हे सगळं तळून आपल्याला त्यातच टाकायचं आहे, त्यामुळे मी याच पद्धतीने मका पोहे व्यवस्थित तळून घेते. मका पोहे तळण्यासाठी तेलाचं तापमान जे आहे ना ते खूप महत्त्वाचं आहे. तेल जर कमी गरम असेल आणि त्यात मका पोहे तुम्ही जर त्यात टाकलात ना तर मका पोहे खूप जास्त तेल शोषून घेतात. त्यामुळे आपल्याला तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आहे आणि मगच हे पोहे तळून घ्यायचे आहेत. तर मका पोहे सगळे मी तळून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण जे आपले नेहमीचे कांदे पोहे असतात ना तर ते पोहे तळून घेणार आहोत. जे आपण नेहमी घरात रोजच्या वापरासाठी जाड कांदे पोहे वापरतो तर तेच कांदे पोहे 1 ते 1.5 वाटी मी भरून घेतलेले आहेत. तर हे पोहे देखील आपण वापरणार आहोत. तर हे पोहे या पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. थोडे थोडेसे टाकायचे आणि व्यवस्थित तेलामध्ये, कडकडीत तेलामध्ये आपल्याला हे छान असं तळून घ्यायचं आहे. तर हे पोहे देखील आपल्याला या मुरमुऱ्याच्या मिक्सरवर काढून घ्यायचं आहे. तर एकच मोठं भांडं घ्यायचं आहे आणि यामध्येच हे सगळं आपण एकत्रित करून घेणार आहोत, तळून टाकणार आहोत. तर इथं पोहे पण सगळे तळून झालेले आहेत. आता इथं मी शेंगदाणे तळतीये. तर चिवडा म्हटलं की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे शेंगदाणे. तर शेंगदाणे तर चिवड्यामध्ये आलेच पाहिजे, कारण मला असं वाटतं की चिवड्याचा हिरो म्हणजेच शेंगदाणे आहेत. तर शेंगदाणे हे असायलाच हवेत. तर शेंगदाणे अगदी छान एकसारखे मी तळून घेतलेले आहेत. तर हे शेंगदाणे व्यवस्थित तेल निथळून आपण या चिवड्याच्या मिक्सरवर काढून घेऊयात. आता याच पद्धतीने यामध्ये मी खोबरं घेतलेलं आहे. खोबरं अगदी अर्धी वाटी काप केलेलं खोबरं घेतलेलं आहे, पातळ स्लाइसमध्ये मी कापून घेतलेलं आहे. आणि हे खोबरं पण अगदी छान असं सोनेरी रंगावर आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित असं सोनेरी रंगावर मी खोबऱ्याला तळून घेतलेलं आहे आणि हे खोबरं देखील व्यवस्थित तेल निथळवून आपण या मिक्सरवर काढून घेऊयात.
आता यात इथे मी डाळवं घेतलेलं आहे, अर्धी वाटी डाळवं घेतलेलं आहे. डाळव्याला तळायला फार वेळ लागत नाही, अगदी अर्ध्या मिनिटासाठी तळून घ्यायचं आहे. व्यवस्थित तेल निथळून काढून घ्यायचं आहे. जर खूप जास्त तळलं गेलं ना तर डाळवं जे आहे ना ते कडक होतं. आता यातच कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. भरपूर असा कढीपत्ता घ्यायचा आहे. कढीपत्ता घेण्यासाठी अजिबात कंजूसी करायची नाही आहे. भरपूर कढीपत्ता घ्यायचा आहे, कारण कढीपत्त्यामुळे खूप छान टेस्ट येते. आणि कढीपत्ता अगदी चांगला तळून घ्यायचा आहे, अगदी कुरकुरीत होईपर्यंत कढीपत्ता जो आहे तो तळून घ्यायचा आहे. चांगला कढीपत्ता कुरकुरीत झालेला आहे, तोही त्यावर मिश्रणावर काढून घेऊयात. आता इथे हिरवी मिरची घेतलेली आहे, साधारणपणे एक 6 ते 7 हिरव्या मिरच्या मधनं अशा लांब कट करून घेतलेल्या आहेत मी. एका मिरचीचे 2 भाग केलेले आहेत लांब अशी. आणि मिरची पण आपल्याला अगदी चांगलं त्यातलं पाण्याचं प्रमाण जाईपर्यंत तळून घ्यायचं आहे. जर मिरची मऊ पडली तर त्यामुळे चिवडा देखील हा हमखास मऊ पडतो. त्यामुळे आपल्याला मिरची जी वापरत असाल ना तर ती अगदी चांगली कुरकुरीत होईपर्यंत मिरची देखील तळून घ्यायची आहे. मिरची पण तळून झालेली आहे. ते भांडं जे होतं ते मला मिक्स करता येत नव्हतं, छोटं वाटलं, त्यामुळे मी एका मोठ्या डब्यामध्ये हे मिक्सचर काढून घेतलेलं आहे. आता तडका देण्यासाठी इथे एक कढई घेतलेली आहे, त्यात 4 मोठे चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. 1 चमचा मोहरी टाकायची. मोहरी अगदी चांगली तडतडू द्यायची आहे. खूप छान अशी मोहरी तडतडली की लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. मोहरी इथे चांगली तडतडलेली आहे. मी लगेचच गॅस बंद केलेला आहे, कारण तेल आपल्याला आता थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे, कारण यात आपण मसाले वापरणार आहोत, मसाले करपू शकतात. तेल बऱ्यापैकी कोमट झालेलं आहे. आता यामध्ये मसाले टाकून घेऊयात. तर इथं मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, साधारण एक 2 ते 2.5 चमचे मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर ना एक 1.5 ते 2 चमचे आपल्याला यात लाल तिखट वापरायचं आहे. तेल जर खूप जास्त गरम असेल तर हे मसाले हमखास तेलात करपणार, त्यामुळे तेल थंड करायचं आणि त्यात टाकायचं आहे. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि इथे अर्धी वाटी भरून मी रेडीमेड चिवडा मसाला वापरलेला आहे. तर इथं हा जो चिवडा मसाला आहे तो रेडीमेड कुठल्याही ब्रँडचा तुम्ही चिवडा मसाला इथे वापरू शकता. आता हा जो डबा आहे यामध्ये हे अर्ध तेलाचं मिश्रण, जर आपण मसाल्याचं मिश्रण होतं तेलाचं, ते टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तसं मी 2 बॅचेसमध्ये करणार आहे. व्यवस्थित आपल्याला हे चांगलं मसाला जो आहे ना तो सगळ्या प्रत्येक गोष्टीला लागला गेला पाहिजे, या पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. चिवड्यामध्ये हीच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते, ती म्हणजे जो मसाला आहे तो अगदी प्रत्येक आणि प्रत्येक पदार्थाला लागला गेला पाहिजे, तरच त्या चिवड्याची मजा असते खाण्यासाठी. खाण्याची जी मजा असते ना ती वेगळीच असते. तर व्यवस्थित हाताने त्याला छान मिक्स करायचं किंवा या पद्धतीने टॉस करून घ्यायचं आहे. तर हे सगळं मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. खूप मस्त चटपटीत असा आपला चिवडा तयार झालेला आहे. आता यावरून तुम्ही ना पिठी साखर देखील भुरभुरू शकता, पण मी पिठी साखर वापरत नाही शक्यतो चिवड्यामध्ये. असाच तिखट चिवडा खूप छान लागतो, खूप मस्त कुरकुरीत संपेपर्यंत कुरकुरीत राहणार आहात. मुरमुऱ्याचा चिवडा तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब चॅनलला नक्की करा.